आप देख रहे हो एनपी न्यूज चैनल. आपने अगर इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्द ही सब्सक्राइब कीजिए. Thank you very much.
आता त्यांचं काय चाललंय, धमक्या देणं चाललंय की तुझं पोझिशन आम्ही कसं हे करीत नाही, आम्ही कसा ताबा घेतो ते दाखव. आणि यांनी मला माझ्या नवऱ्याला मारून हे केलं, त्यांचे सुद्धा प्रती माझ्याकडे, डोके फोड, हे कर ते कर, मला घराचं बेघर केलं यांनी. मी कोठा बांधून राहिले तर कोठ्याची सुद्धा जाळपोळ केली, याची सुद्धा जाळपोळ केली, विषारी औषधं मारली, तरी पण मी माझं हे केलं नाही, माझा ताबा सोडलेला नाही मी. पण आता त्यांचं काय चाललंय, धमक्या देणं चाललंय की तुझं पोझिशन आम्ही कसं हे करीत नाही, आम्ही कसा ताबा घेतो ते दाखव, तुझ्या दम आहे का, तू जाय. मी आता विकलीच नाही तर मी कोर्ट कचेऱ्या करू कशाला? केल्या मी आत्तापर्यंत, पुरा औक्ष घातलं मी ह्या कोर्टामध्ये, हां, पुरा औक्ष जायच्या मागे, तरी हे लोक माझ्याकडं माझ्या झालेल्या अन्यायाकडे लक्ष देत नाही.
मावशी, काय आपलं नाव काय आहे?
माझं नाव मीराबाई बाप्पासाहेब जाधव.
बरं, काय झालं, तुम्ही इथं का उपोषणाला का बरं बसला?
माझ्यावर अन्याय अत्याचार झाला म्हणून मी उपोषणाला बसले, कारण की माझ्या सातबाऱ्यावर त्यांनी वारसाने नावं घेतलेली आहेत.
गाव कोणतं आहे तुमचं?
कचनेर.
कचनेर.
हा.
बरं, जमिनीचा काय वाद आहे नेमका तुमचा? तुमच्या नावावरची जमीन एकूण किती जमीन आहे आणि त्या जमिनीच्या संदर्भात काय वाद आहे?
माझ्या म्हणजे आमच्या सासऱ्यांनी तिघा लेकांना वेगवेगळे, कोणी कोणाच्या बांधावर यायचं नाही म्हणून असं स्वतंत्र वेगळे वेगळे गट करून दिलेले होते जमिनी.
थोडं जोरात बोला.
हा, वेगळ्या वेगळ्या जमिनी करून दिल्या होत्या, स्वतःचे गट वेगळे वेगळे. तेव्हा गट नव्हते झाले, सर्वे नंबर होते. तर मग त्याचा नंबर आम्हाला जे गट दिलेला होता ना, त्याचा पहिला नंबर सर्वे नंबर 95 होता. मग 1965ला गट स्थापना झाली तेव्हा त्याला 498 नंबर पडला, गट नंबर 498 पडला. त्याच्यानंतर गट नंबर 498 पडल्या आमच्या गटाला, आणि त्यांचे त्यांना माहीत नाही, मग त्यांनी तुटक तुटक, पण त्या लिंबोणीचा मळा म्हणून मला देण्यात आलं.
थोडं जवळ धरा, माईक जवळ धरा थोडं.
हां, लिंबोणीचा मळा म्हणून नाही का आम्हाला आलता. त्या असे गटाला नाव होते, काळडोळा, लिंबोणीचा मळा, पुन्हा इनाम गवळी. आता इनाम गवळी ही याच्याकडे वाडीकडे, जोडवाडीच्या शिवाराकडे त्याला दिली मोठ्याला, कारण कोणी कोणाच्या बांधावर यायचं नाही, कोणी कोणाला त्रास द्यायचा नाही म्हणून वेगळे वेगळे वडिलांनी वडिलांच्या हातानेच केले. माझे सासरे 10 गावचे पोलीस पाटील होते. तर माझ्या सासऱ्यांनी ती जैन मंदिराची मूर्ती निघालेली होती आमच्या वाड्यामध्ये, मग जैन स्थापना ती केली जैन मंदिराची. तर माझे सासरे म्हातारे झाले म्हणून त्याच्या हातात कारभार दिला, त्याला पोलीस पाटीलकी दिली. त्याचं नाव आबासाहेब काशीनाथ जाधव, एकाचं नाव भाऊसाहेब काशीनाथ जाधव, दोघं हे मोठाले, आणि आम्ही सगळ्यात लहान बाप्पासाहेब काशीनाथ जाधव. हे तिघं भाऊ लहान लहान होते.
तर आमच्या सासऱ्यांनी त्या त्या काळामध्ये त्यांनी कोलाटणी नाच, पोलीस पाटलाच्या बळावर हे कर, जमिनी सासऱ्यांना माहीत होता हे त्यांना फुला महाग केलं, म्हणून सासऱ्यांनी ही जमीन आमची स्वतंत्र आम्हाला दिलेली, तर आम्ही ही जमीन विकली नाही. यांनी काय केलं, मग 1/1/81, 1/1/81 तर 1/1/81 डॉक्टर लुकमानी जैन यांच्याकडे मी विलाज केला माझ्या नवऱ्याचा. आणि 2-3 म्हणजे मग जैन ते हे काय म्हणे लुकमानी जैन सर म्हणे तुमच्या माणसाला मेंदूचं हे म्हणे फॉल्ट झालेलं आहे, तुम्ही घाटीच्या दवाखान्यात नेऊन दाखवा म्हणे त्यांना. तर मी म्हणलं ठीक आहे, पण 2 महिने कोणी त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं, त्यांचा आजार वाढला गेला. तर यांनी काय केलं, जाऊ द्या म्हणे आता मी घेऊन ये, म्हणजे एप्रिल महिन्यात त्यांनी 11 तारखेला मी जातो माझ्या भावाला घेऊन असं करतो म्हणून त्यांना इथं घेऊन आले. तेव्हा इथं तार कंपाऊंड होते, असे मोठाले हे नव्हते. आणि मग तिथं घेऊन आले आणि लिहिलं, आणि त्यांना लिहिलं तर मला 11/4/80ला साक्षीदार सह्या करतात. 2 गावातले माणसं आलेले होते. आणि हे भगवान रूपा जाधव, त्याच्या बापाचं नाव हाय जातीने बंजारा, आणि हा माझ्या पोलीस पाटलाचा हे मित्र आहे. आणि हे त्यांनी काय केलं, त्या टायमाला नाव बदललं, भगवान रूपचंद जाधव दाखवलं. त्याच्या बापाचं नाव भगवान रूपला जाधव, हा बंजारा आहे आणि आम्ही मराठा आहे. तर मग त्याच्यामुळं त्यांनी काय केलं, त्याच्या नावाने 14/4 11/4/80ला लिहून घेतलं. आमच्या मालकाने सही नाही केली म्हणून आमच्या मालकाला 2 दिवस जेवायला दिलं नाही त्यांनी. आणि मग गळ्यातली माळ तोडली, दारू पाजली, दारूमध्ये काय टाकलं आणि काय नाही. तर माझे मालक येड्यासारखं करायला लागले जास्त. मग त्यांना जेवायच्या बहाण्याने घरामध्ये नेतात आणि 14/4/80ला त्या दिवशी 14/4/80ची तारीख असते, 11ला पळून आलेले असते, 12ला 13ला उपाशी ठेवते, 14ला त्यांना जेवायला म्हणून बैठकीमध्ये नेतात. आणि तिथं नाही का त्यांना जेवायच्या बहाण्याने नेऊन त्या थोडी दारू पाजतात आणि त्या दारूच्या नशेमध्ये त्यांना फाशी देतात, डोक्यात मार मारतात, सही कर, तर ते सही करत नाही, तर त्यांचं हे बोट मोडलेलं आहे, उजवं बोट, तरी माझ्या मालकाने सही केलेली नाही. तर त्या जी बाहेर पडली, 6 महिने दोरखंडाचे वळखण बुजले नाही. त्या काळात आम्हाला बाहेर निघू देत नव्हते, कारण की आमचा पाटील घराणा, माझ्या वडिलांचा घराणा देशमुख घराणा होता, म्हणून त्या काळामध्ये बायांना बाहेर निघू देत नव्हते. आणि आम्हाला आमचे आणि जर आमच्या शेतामध्ये कोणी आलंच नाही तर आम्हाला काय माहीत होणार आहे आमची प्रॉपर्टी इकडे गेली म्हणून. तर ही आम्ही मोलमजुरी करून ती करून घेत होते. त्यांनी पुन्हा माझ्या सासूबाईला मारलं, त्यांच्याकडून कागदपत्र हिसकून घेतले आणि त्या वाटणीवर लिंबुनीचा मळ्याच्या तिथं नरसिंग धनश्याम असं नाव लिहून ठेवलं. या करुणाच्या काळामध्ये कारभार केला त्यांनी. ते झाल्याच्या नंतर पुन्हा आमच्या मालकाला मारलं, मला मारलं, आमचे कागदपत्र हिसकून घेतले आणि ते याचे हिसकून घेतल्याच्या नंतर त्यांचे फोटोसुद्धा मी काढले आणि त्यांना जेल झाली ती तेव्हा.
कोणाला? या कल्याण आबासाहेब जाधव, विनोद आबासाहेब जाधव आणि आबासाहेब काशीनाथ जाधव ह्या तिघांना जेल झाला होता. कारण की त्यांनी माझं घर खांदून विकलं, माझ्या घराला आग लावून, सुड्याला आग लावून दिली होती, कणसासकट जाळून टाकलं होतं, शेतामध्ये त्रास द्यायला लागले होते. कारण की मग त्यांनी असा असा मला त्रास दिला, त्या त्रासाला खूप कंटाळलेले मी. कारण की मग मी, कारण त्या टायमाला आम्हाला घराच्या बाहेर, नंतर मला ही माहिती मिळाल्याच्या नंतर मी रेकॉर्ड बघायला गेले तर रेकॉर्डवाल्यांनी मला रेकॉर्ड मिळू दिलं नाही, म्हणून हे रेकॉर्ड पूर्ण हे होऊन गेलं, म्हणजे वेळ निघून गेला त्याचा. आणि मग ते रेकॉर्ड नाही हे झालं. मग हे मी याच्यात हायकोर्टामध्ये केशवराव नाईकच्या साहेबांच्या हाताने ही सिव्हिल रिव्हिजन ॲप्लिकेशन दाखल केलं आणि त्याचा नंबर आहे 6697. तर त्यांनी सच काय हायकोर्टाने ऑर्डर केली सत्य, मी हायकोर्टाच्या तिथं जाऊन रडले, त्यांना सांगितलं माझ्यावर असा असा अन्याय झालेला आहे म्हणून. तर मग हायकोर्टाने सच काय पहा म्हणून ऑर्डर केली. त्या ऑर्डरमध्ये 1 ते 110 पण तलाठी रेकॉर्ड बोगस निघालेले, बनावट खोटं निघालं. त्याच्यानंतर मग कलेक्टर साहेबांनी यांच्याकडं पारित का SDOकडं कागदपत्र पाठवले. मग 1966 247 खाली त्यांचा फेर कॅन्सल करण्यात आला. त्यांनी माझा 9 एकर 11 गुंठ्यावर घेण्यात आलेला फेर हा 11/11/98ला कॅन्सल करण्यात आला. पुन्हा त्यांनी अपील केली तर अपीलसुद्धा माझ्यासारखी झाली. जिल्हाधिकारी कार्यालयाने ते खालची ऑर्डर कायम करण्यात आली. पुन्हा त्यांनी कमिशनरला हे केलं, अपील केली, तर कमिशनर साहेबांनी ती बी अपील खाली हे केली, रिमांड केली, सच काय ते पहा म्हणे. आणि मग प्रत्यक्ष जायमुखी जाऊन पाहणी करा, कोणाची ताब्यात जमीन आहे, कोण मूळ मालक आहे आणि कोणी काय हे झालेलं आहे. म्हणून हे बनसोडे साहेबांना प्रत्यक्ष पाहणी करायला व्ही राधा मॅडमनी पाठवलं होतं. कलेक्टर मॅडमकडे मी अर्ज दिला. कलेक्टर मॅडमला म्हणलं, मॅडम यांचं खोटं रेकॉर्ड निघालं, एवढी ऑर्डर माझ्यासारख्या होऊन बी हे लोक मला पुन्हा त्रास द्यायला लागले. तर मग तलाट्यांनी त्यांच्या नावाने पेरे दाखवायला लागले. त्यांनी एकदा बी वहिती केली नाही गाव याच्यामध्ये शेतात येऊन. आणि माझी वहिती आणि मालकी माझी आहे म्हणलं पहिल्यापासून, पण हे लोक अशा त्रास द्यायला लागले. म्हणून व्ही राधा मॅडमनी मला मान्यता सांगितली. मी म्हणलं दरवर्षी येतात, पाहतात, निघून येतात, पण म्हणलं हे बघा हे सातबारा कसा खोटा दाखवला, म्हणून मी त्यांना दाखवलं. तर त्यांनी प्रत्यक्ष जायमुखी पंचनामा काढायला सांगितलं, यांना आदेश दिला. मग हे आले तर यांनी नोटीस काढल्या. नोटीस काढल्याच्या नंतर त्यांनी माझ्या विरुद्ध कंप्लेंट दिली. सावत्र भायाने, आबासाहेब काशीनाथने कंप्लेंट दिली की मी तिने काही पेरलेलं नाही, मी पेरलेलं आहे. पण हे सत्य पाहण्याकरता हे लोकांना माझ्या शेतात पाठवण्यात आलं. त्यांना नोटीस काढली तर ते नोटीस घेऊन सुद्धा हजर झाले नाही. शेवटला त्यांनी तहसीलदार साहेबांवर बनसोडे साहेबांनी आले, त्यांनी हे केलं. मला व्ही राधा मॅडमनी सांगितलं तुझ्याकडं नाही का बळ नाही ना, मी फोटोवाला पाठवतो. मॅडम मला तुम्ही सहकार्य मदत केलं, मी तेवढंच बस झालं, मी नाही का फोटोवाला घेऊन जाते. मी घेऊन गेले तेव्हा हे फोटो काढून ठेवले नाही, तर त्यांना माहीत नव्हतं. तर त्यांनी पुन्हा बनसोडे साहेबावर हे केली कारवाई करण्याकरता की यांनी इथं बसून पंचनामा केला, जायमुखी पंचनामा झालेला नाही, मी दिलेले कागदपत्राची तपासणी केली नाही, असं म्हणून मी हजर असताना पंचनामा झालेला नाही असं बनसोडे साहेबांनी येशदू साहेबाकडे बनसोडे साहेबांच्या नावाने कंप्लेंट केली. तर मग ते झाल्याच्या नंतर मला पुन्हा तिथं बोलवून झालं, नोटीस काढण्यात आली. मग मी आले, माझं मी सगळं त्यांनी त्याचं म्हणणं मांडलं की ही अडथळा निर्माण करते. मी 1 लाख रुपये कर्ज घेतलं बागडे नानांच्या येथून, ह्या चिते पिंपळगावच्या बँकेतून 1 लाख रुपये कर्ज घेऊन विहीर फोडली आणि 11,270 रुपये भरून त्या काळामध्ये 3 4Hची ऑर्डर घेतली माझ्या नावाने करून. आणि पहिली 475 रुपये भरून 1979ला बाप्पासाहेब काशीनाथच्या नावाने ऑर्डर घेतली होती. नवीनच लाईन मिळाले तर मला 7 शिडी पोल देण्यात आले त्या काळामध्ये, एक प्लेन पोल देण्यात आला. आणि विहीर पडली म्हणून मी इकडं हे केलं पंचनामा करण्याकरता, तर त्यांनी पंचनामा केला परंतु विहिरीच्या हे केलं नाही, मला अनुदान वगैरे काही दिलं नाही. मग मी बागडे साहेब नानांच्या बँकेतून 1 लाख रुपये कर्ज घेऊन विहीर बांधली, फर्म्यामध्ये विहीर फोडली आणि माझी मोटर 26,000ची मोटर 3 HPची मोटर बसवली. मी 3 त्यांना ऑर्डर घेतली, म्हणलं माझा पेशंट हे म्हणून रुग्ण आहे, अंधारात दिसायचं नाही, विहिरीत पडले तर मी काय करणार, म्हणून मी 3H4ची ऑर्डर माझ्या नावाने करून घेतली त्या काळामध्ये. आणि आता सध्या बी आहे माझ्याकडे. आणि मी बिल भरलं तर तेव्हा त्यांनी असं हे केलेलं, तर त्याची ऑर्डरसुद्धा आहे. तर मग ते पाहिलं, मग त्यांनी त्यांना हे केलं, आपले आपले म्हणणे मांडा, त्यांनी म्हणणं मांडलं. मग माझं म्हणणं मांडायची मला परवानगी देण्यात आली एच साहेबांनी. तर मग मी पुन्हा परवानगी गेली, तर मग त्यांनी त्या वैतीच नाही केली, तर वैतीचं कागदपत्र दाखल करतो म्हणलं तर कागदपत्र दाखल बी केले नाही आणि वैती त्यांनी केलेली नव्हती. वैती माझी कायम झालेली 2001 2002 पासून. तर ती वैतीची ऑर्डर हिरादा मॅडमने माझी वैती आणि मालकी पुन्हा मला कोणी त्रास देऊ नये म्हणून कायम करण्यात आलेली. त्याची ऑर्डरसुद्धा एच साहेबांनी माझ्याकडे दिलेली. आणि मी आता माझ्या मुलांना इथं का बसू देत नाही, मुलांना काय येऊ देत नाही, कारण की त्यांनी आम्हाला दोघांना मारले, आमच्या मालकाला मारलं, त्यांचे फोटोसुद्धा आहे, त्यांचं जे कतरण काढून ठेवलेली आहे मी.
आता तुमची नेमकी मागणी काय आहे?
आता माझी नेमकी कलेक्टर मागणी आहे की त्यांनी हे बनावट खरेदी खत करून घेतलेले आहे ना, तर त्याच्या आधारे हे उड्या मारतात. तर सत्य काय आहे, जे 1 ते 110 पान रेकॉर्ड बोगस खोटं निघालेलं आहे आणि त्यांची फेर रद्द झाल्याच्या नंतर यांनी वारसानी माझ्या सातबाऱ्यावर माझी जमीन कमी करण्यात आलेली. तर त्यांचा हक्क नसताना मी माझ्या सातबाऱ्यावर त्यांनी वारसानी नाव घेतले. तर माझं म्हणणं आहे की त्यांचे वारसाचे अधिकाराचे फेर काढून टाका, ते वारसानी नाव घेतले ते काढून टाका आणि माझ्या वारसाचे नाव लावून द्या. त्याच्याकरता मी उपोषणाला बसलेले आहे.
बरं, मग काय म्हणतात तहसीलदार, कलेक्टर ऑफिसचे लोक काय सांगतात तुम्हाला?
तर त्यांनी पहिल्याने जेव्हा मी म्हणले ना मला हे 15 ऑगस्टला दिलं तर उपोषण बसायचं, त्यांनी बसू दिलं नाही, लेटर काढलं होतं. तर ते लेटरची माझ्याकडे प्रत आहे. तर त्यांनी जायमोक्यावर काही हे लोक आले नाही, प्रत्यक्ष पाहणी केली नाही, काहीच काही नाही केलं. म्हणजे हायकोर्टाची ऑर्डर, हायकोर्टाने डिस्पोज केलं म्हणजे दुसरा अपील करा, त्यांच्या नावाने हे करा म्हणून सांगितलेलंच नाही. तर त्यांनी फेर लावून घेतले त्यांच्या नावाने वारसाने. आणि त्यांच्या यांचं नाव हायकोर्टात पेंटिंग दावा असताना त्यांनी त्यांचं नाव अगोदरच घेतलं 2018ला. जेव्हा मी सातबारा काढला तर मी अर्ज पण दिलेला आहे, तो अर्जाची प्रत पण आहे माझ्याकडे. आम्हाला न माहीत होता हे चोरून आमची जमीन विकतात.
किती दिवस उपोषणाला बसणार तुम्ही इथं?
हां, आता किती दिवस बसू? आता जोपर्यंत त्यांना माझ्या सातबाऱ्याचे नाव निघत नाही तोपर्यंत मी उपोषणाला बसणार आहे. तर त्यांनी मला पत्र
ते लोक आले तुम्हाला भेटायला कोण कलेक्टर ऑफिसमधून?
कलेक्टर ऑफिसमधून कोणी नाही आलेलं, फक्त तहसीलमधून कलेक्टरनी तिकडं लेटर पाठवलं होतं. मग लेटर घेऊन एचडूला भेटायला सांगितलं. मी एचडूला भेटायला गेले त्या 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 दिवशी सांगायला की मी उपोषणाला बसलेले आहे. तर ते म्हणे बसा बसा मावशी, मावशीला चहा आणा, मावशीला पाणी पाजा. मी म्हणलं मी चहा घेणार नाही, मी पाणी पिणार नाही, मी माझ्या हक्काकरता इथं आलेले. तर मग म्हणे बसा बसा मी आत्ता येतो म्हणून ते नाही का असं म्हणून निघून गेले. आणि पहिल्या वेळेस भेटायला गेले त्यांना तर त्यांनी माझ्याकडून पूर्ण झेरॉक्स पेज त्यांच्या क्लार्कने एचडू साहेबांना, आता नवीन आलेले आहेत ना त्यांना भेटायला गेले ते.
कोणाला भेटायला गेले होते?
आणि ते पहिले होते ना जरावे साहेब आणि पहिले एचडू साहेब, तर त्यांनी बी लेटर काढलं होतं की जाय मग की प्रत्यक्ष पाहणी करा. तर या लोकांनी काहीच केलेलं नाही. तलाठी हे नुसतं गावात येतात, गावात थांबत नाही. मी आलेले दिसले की बाहेर बाहेर पळून जाते. आणि दरवेळेस तलाठी दरवर्षी 19 पासून दरवर्षी तलाठी माझ्या शेतात यायची. तलाठी आणि मंडळ अधिक हे कृषी अधिकारी दोघांनी येऊन पाहणी करायची आणि हे करायचे, पण त्यांनी माझ्या पिकाच्या याच्यात हे केलेलं नाही. आणि आतापर्यंत ती जमीन माझ्या ताब्यात आहे. माझ्या हात जोडून एवढीच विनंती आहे की माझ्या पाठीमागं मनुष्यबळ नाही आहे, म्हणून हे लोक माझा फायदा उचलायला लागले. माझा नवरा वेडा झालेला आहे, पहिल्यापासूनच वेडा आहे, आताच नाही वेडा. आणि त्याच्या आजाराचा फायदा गैरफायदा घेऊन आमची त्याच्यावर सही नाही किंवा आमच्या मालकाने विकलेली नाही, कुठे घाणदान वगैरे काही केलेलं नाही आम्ही. आणि आमच्या ताब्यात जमीन असताना यांनी क्षेत्र वाढवून दिले. कोणाला पूर्वीकडून 10 गुंठे नशीर बुडन पठाण, आई बुडन पठाणला 10 गुंठे दिले. पश्चिमेकडून बुडन पठाण हे आई बुडन पठाण यांनी 31 गुंठे घेतली होती विकत, आमच्याच याच्यातली, आमच्या सावत्रबायांनी विकलेली. तर त्यांनी 31 गुंठ्याचं त्यांनी 65 गुंठे मांडून दिली. आणि एकाला इकडून रावसाहेब किसन जाधव दक्षिणेकडे, तर त्यांना किती दिल्या दक्षिणेकडून त्यांची 3 एकर होती दोघा भावामध्ये, तर त्यांना माझ्याकडचं 1 एकर जमीन वाढवून दिली 40 गुंठे. आणि एकाने 44 गुंठे असताना त्यांना 57 गुंठे करून दिली ह्या काळे तलाट्यांनी. त्यांनी ह्या तलाट्यांनी माझा हा गट अशाप्रमाणे कमी करण्यात आलेला. आणि आता सध्या त्यांनी स्वतः आपण सुद्धा येऊ शकतात, माझ्या मळ्यात पाहू शकतात की मी दाखवू शकते आपल्याला की माझे येडे मालक तिथं ठेवलेलेच नाही. अजून बी मनोरुग्ण आहे ते, आणि अजून बी त्यांचा विलास दवाखान्यात चालू आहे.
तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे कलेक्टर.
हा, मला न्याय पाहिजे, मला न्याय मिळवून द्या सर. मी खूप हे झालेली आहे, माझं एकदम हे होऊन गेलेलं आहे. मी माझे एवढं गणगोत श्रीमंत असताना त्यांच्या जीवावर मी उड्या नाही मारल्या. जे काय केलं ते मी कायद्याने केलेले आहे. हे बागडे नाना माझे हे आपसातले लागते, पण त्यांच्याकडे सुद्धा गेलेले नाही मी. विलासराव देशमुख माझे काका लागते, तेव्हा मंत्री होते, त्यांच्याकडे पण मी गेलेले नाही. मी हे काही जे काय केलं हे कागदपत्रे कायद्याने केलेले. आणि यांनी मला माझ्या नवऱ्याला मारून हे केलं, त्यांचे सुद्धा प्रती माझ्याकडे, डोके फोड हे कर ते कर, मला घराचं बेघर केलं यांनी. मी कोठा बांधून राहिले तर कोठ्याची सुद्धा जाळपोळ केली, याची सुद्धा जाळपोळ केली, विषारी औषधं मारले, तरी पण मी माझं हे केलं नाही, माझा ताबा सोडलेला नाही मी. पण आता त्यांचं काय चाललंय, धमक्या देणं चाललंय की तुझं पोझिशन आम्ही कसं हे करीत नाही, आम्ही कसा ताबा घेतो ते दाखव, तुझ्या दम आहे का, तू जाय. मी आता विकलीच नाही तर मी कोर्ट कचेऱ्या करू कशाला? केल्या मी आत्तापर्यंत, पुरा औक्ष घातलं मी ह्या कोर्टामध्ये, हां, पुरा औक्ष जायच्या मागे, तरी हे लोक माझ्याकडं माझ्या झालेल्या अन्यायाकडे लक्ष देत नाही.